नमस्कार, गुलमोहरमध्ये सगळ्यांचे स्वागत. मंडळी, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला अशी असंख्य माणसं मिळतात ज्यांच्यामुळे आपण काही ना काहीतरी शिकत असतो. आपले आई वडील, आपले शिक्षक, आपण मानलेला एखादा आध्यात्मिक गुरु, नवरा बायकोसुद्धा एकमेकांचे गुरुच असतात किंवा आपली लहान मुलंसुद्धा आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतात. अशा सगळ्या असंख्य गुरूंना वंदन करणारी आजची कविता. कवितेचं नाव आहे गुरु. नसते कधी बंधन वयाचे, नाते असे गुरु शिष्याचे. त्यांनी दिलेल्या ज्ञानाने घडते भविष्य कैक पिढ्यांचे. गर्भात नाळ जुळते जिच्याशी ती आई बनते प्रथम गुरु. गर्भात नाळ जुळते जिच्याशी ती आई बनते प्रथम गुरु. तिच्याविना व्यर्थ सारे होऊन जाऊ वाटसरू. खडू फळा पुस्तक छडी यातूनच घडवली नवी पिढी. फळा खडू पुस्तक छडी यातूनच घडवली नवी पिढी. या शिक्षकांच्या ज्ञानदानाने बसते आयुष्याची घडी. पडद्यामागे खस्ता खाणारा, अस्तित्वाची जाणीव करून देणारा, ज्याच्यामुळे आयुष्याचा चित्रपट सुपरहिट होतो असा बापही महान गुरुच असतो. मुक्त उडणारी पाखरं जेव्हा लग्नबेडीत अडकतात, मुक्त उडणारी पाखरं जेव्हा लग्नबेडीत अडकतात, संसाराचा गाडा हाकताना नकळत एकमेकांचे गुरु होतात. असावा असा एक गुरु विश्वची त्याच्यात सामावू. असावा असा एक गुरु विश्वची त्याच्यात सामावू. मोहमाया लोभरोष साऱ्यांचाच पाडतो विसर, असा गुरु असतो परीस. असला जरी कुणी रंक आणि राव, गुरुचरणी कधी नसे भेदभाव. अशा गुरुचे स्मरावे नित्य नाम, गुरुविना कसे लाभेल हो ज्ञान, गुरुविना कसे लाभेल हो ज्ञान. कविता आवडली असेल तर गुरुमला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.